मला वाटतं विस्तृतपणे नितीन राऊत साहेबांनी आणि आव्हाड साहेबांनी भाष्य केलेलं आहे या दोन्ही घटनेवर. आपण सर्व देखील पाहत होतात हाऊसमध्ये जे मुख्यमंत्री महोदयांचं उत्तर येत होतं आणि जे साधारण कारवाई, फक्त उत्तर नाही तर कारवाई जी अपेक्षित होती ती अपेक्षा भंग फक्त आमची काही विरोधी पक्ष म्हणून नाही तर त्यांच्या सत्ताधारी बाकांवर देखील त्यांच्या मागे बसलेल्या आमदारांची झालेली आहे. अर्थात या गेल्या तीन चार दिवसाच्या अधिवेशनामध्ये आम्ही पाहत होतो, मुख्यमंत्री महोदय सतत सांगत होते की महाराष्ट्र आता थांबणार नाही आणि कुठेही काही चुकीच्या घटना आम्ही घडू देणार नाही, कोणाची भीती नाही, जे काही योग्य असेल, जे काही सत्य असेल त्या मार्गावर चालू. पण आज आत्मपरीक्षण करून भाजपाच्या देखील आमदारांनी पाहिलं पाहिजे की खरोखर योग्य जे आहे आणि सत्याच्या मार्गावर आपण चालत आहोत का, कोणाची पाठराखण करण्याचा हा प्रयत्न आहे का, कोणाला वाचवण्याचा हा प्रयत्न आहे का, आणि जे काही सत्य होतं ठीक आहे चौकशी होणारच आहे, पण जे काही डोळे देखत आहे त्याच्यावर त्यांची नावं घेऊन का बोलता आलं नाही? जी काही घटना घडलेली आहे त्याच्यात गोल गोल जाण्याची का गरज होती? थेट जे काही घटना घडलेली त्याच्यावर बोलता का आलं नाही मुख्यमंत्री महोदयांना? कोणाचं दडपण आहे का, कोणाचं प्रेशर आहे का? मी आपल्याला आठवत आठवण करून देतो, सकाळीच मी ही मागणी केली होती की साधारणपणे जे devendra fadnavis साहेब आक्रमकपणे विरोधी पक्षाच्या बाकावरनं बोलत होते ते भाषणं आम्हाला आठवतात, त्यांच्या मनातली भावना आठवते आणि तीच भाषणं जी आम्ही ऐकतो तेव्हा असं वाटतं की आता मुख्यमंत्री झाल्यानंतर तशाच कायद्याची अंमलबजावणी जे काही त्यांना अपेक्षित होतं त्यावेळी ते करणार आहेत की नाही. मी त्यांना जेव्हा टाइमलाईन बद्दल विचारलं त्यांनी मला सांगितलं तीन ते सहा महिने. ठीक आहे, आता त्यांनी तीन ते सहा महिने घेतलेले आहेत, पण ह्यात जे कोणी त्यांचे सहकारी असतील, जे काही नेटवर्क असेल, जाळं असेल, ते खरोखर ते शोधून काढणार आहेत का, पाळेमुळावर जाणार आहेत का, की हे विषय देखील रफादफा करणार आहेत, ह्याच्यावर आम्हाला उत्तर अपेक्षित आहे. दुसरी गोष्ट म्हणजे सकाळी जो मी मुद्दा इथे घेतला, कारण बघा हे जे बीडमध्ये घडलं असेल किंवा परभणीत घडलं असेल, आमची मनापासून भावना ही आहे की कुठच्याही समाजामध्ये, कुठच्याही धर्मामध्ये, कुठच्याही जातीमध्ये वाद निर्माण होऊ नयेत. आणि हेच मी सांगतोय की सकाळी पण जो विषय इथे मी घेतला, मराठी अमराठी, अनेक वर्ष जे लोक वेगळ्या वेगळ्या प्रांतातून असतील, वेगळ्या भाषेचे लोक असतील, आमच्या राज्यात राहत आले, मुंबईत राहत आले, आमचे म्हणून राहिले, मिळून मिसळून राहिलेले आहेत, कधी हा वाद झाला नव्हता व्हेज नॉनव्हेजचा किंवा भाषेचा. पण नेमकं मिंदेंचं राज्य आल्यानंतर आणि नंतर आता भाजपचं राज्य आल्यानंतर हे छाती ठोकपणे आम्हाला कसं सांगू लागले की तुम्ही मराठी लोक घाण आहात, तुम्ही मटण खाता, तुम्ही मच्छी खाता. म्हणजे कोळीवाडे जेव्हा क्लस्टर डेव्हलपमेंटमध्ये ह्यांचं जे स्वप्न आहे भाजपचं क्लस्टर डेव्हलपमेंट होईल तिथे देखील.
आणि आपण बघतो या महिन्यात खरंच तपास होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ज्या तडफेनं विरोधी पक्षात असताना फडणवीस बोलायचे त्याच तडफेनं त्यांनी कारवाई करणं अपेक्षित आहे. तेव्हाची त्यांची भाषणं आम्हाला आठवतात आणि आता तशा स्वरूपाची कारवाईही त्यांच्याकडनं होणं अपेक्षित आहे असं aaditya thackeray यांनी म्हटलंय.